जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये मोफत सूर्यचूल योजनेची सविस्तर माहिती बघितलेली आहे आणि आता मोफत सूर्यचूल योजनेचा फॉर्म भरण्यासाठी कोणती वेबसाईट आहे आणि फॉर्म कसा भरायचा त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, मोफत सूर्यचूल योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम IndianOil IOCL.com या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला pre booking form indoor solar cooking system हा फॉर्म दिसेल. या फॉर्मवर दिलेली सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित वाचून भरायची आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला नाव, कंपनीचं नाव, ईमेल ID काय आहे तो टाकायचा आहे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची स्टेट सिलेक्ट करायची आहे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, तुमच्या फॅमिली साईज किती आहे म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्ही एका वर्षामध्ये किती गॅस सिलेंडर वापरता ते देखील तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला सोलर पॅनलचा स्पेस अवेलेबल आहे की नाही ते लिहायचं आहे. असेल तर पहिल्या ऑप्शनला सिलेक्ट करा आणि नसेल तर नॉट अवेलेबलला सिलेक्ट करा. या ठिकाणी तुम्हाला सूर्यचूल किती बर्नरची हवी आहे ते देखील सिलेक्ट करून घ्यायचं आहे. म्हणजेच सिंगल बर्नरची हवी असेल तर सिंगल बर्नर आणि डबल बर्नरची हवी असेल तर डबल बर्नर या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर पुढे आहे quantity of solar cooking required. या ठिकाणी तुम्हाला किती सोलर कुकर हवे आहेत त्याची देखील क्वांटिटी लिहायची आहे. एक हवं असेल तर एक, दोन हवे असेल तर दोन, या ठिकाणी तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि या योजनेसंबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता आणि यानंतर फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हा फॉर्म सबमिट करता येणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर हा फॉर्म सबमिट करून घ्या आणि मोफत सूर्यचूल योजनेचा लाभ घ्या आणि तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच आपल्या इतर महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येईल. आणि आपले व्हिडिओ सगळ्यात आधी मिळवण्यासाठी आपले व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.